त्याप्रमाणे आमची तुमची कुणी अपेक्षा आहे की म्हणून नेतृत्व सामान्य कुटुंबातून आलेलं त्यांना भेटणार आहे त्यांची मागणी रास्ता आहे त्याला करत नाही मुंबईत येऊन गेले मोर्चा मध्यंतरी मुंबईत येऊन गेले मोर्चाला मुख्यमंत्र्यांसाठी दिलं झालं म्हणून काय झालं आता मत नाही झालं पण आम्ही मान्य नाही ना ते केलं आम्ही नाही मान्य केलं त्याच्या अगोदरच मी ज्यावेळेला येत होते ना जरा पाटील मुंबईला त्याच्या अगोदर मी बोललो होतो की हे होणार नाही हे फक्त तोंडाला पानं पुसतील आणि पाठवून देतील मग त्यांना आम्ही मराठा समाजाला मी, मी लोकसभेला दाखवून दिले म्हणून या दाखवून दिलाय मी या सगळ्या सगळ्या आमची एवढीच इच्छा आहे की तुम्ही मराठा समाजाच्या बरोबर राहो अरे मी सगळ्यांबरोबरच नाही ना आम्हाला तसं वाटतंय तुम्ही नाही आमच्या बरोबर असं तुम्हाला वाटतंय रे बघा तुम्हाला वाटण्याशिवाय विषय नाहीये मला काय वाटतंय महत्वाचं आहे साथ माझ्यासाठी महाराष्ट्रामधला प्रत्येक नागरिक माझा आहे कळलं का मी समाज म्हणून बघत नाही आणि तसे संस्कार माझ्यावरती झाले नाहीत सहभागी आमच्या घरामध्ये कधी जातपात पाहिली गेली नाही आम्हाला जातपात कळत नाही आम्ही जातपात मानत नाही बरोबर आहे जो असेल तो माझा माझा महाराष्ट्रामधला प्रत्येक जण माझा आहे बरोबर की नाही मला एक मिनिट मी या सगळ्या ह्याच्यानंतर चारांगी पाटलांशी बोलीन मी काय बोलायचं ते कळलं तुम्ही अशी का मध्यस्थी करत नाही की जर तुम्हाला त्यांच्याशी बरोबर काल तुम्ही एक जिरंगी दौरा आहे तुळजापूरलाच आहे ते उद्या सोलापूर पश्चिम तुळजापूरला तुळजापूरला उद्या संध्याकाळी उद्या संध्याकाळी तुळजापूर मध्ये ते बोलून घेतो सांगतो काय बोलायचं काय बोलायचं कुठलीच अडचण नाही तुम्ही आजपर्यंत आंदोलन सक्सेस आहे आम्हाला त्याच्याबद्दल नाही पण जे तुम्ही म्हणता की ही भटकवार सरकारचं कामच आहे ती कुठल्याही सरकारची जी द्या पण तुम्ही आमच्या मराठा समाजा बरोबर राहो आणि ठामपणाने राह आमची एवढीच मुंबई आमची पन्नास टक्के ज्यातून मागणी आहे की तुम्हाला ते सांगतो जर हे होण्यासारखं असतं ना तरी तुम्हाला सांगितलं असतं हे होण्यासारखं आहे याच्यासाठी घट याच्यासाठी घटनेमध्ये बदल करावा लागेल याच्यासाठी केंद्रामध्ये बघा हे सगळं शरद पवार साहेबांना माहितीये हो माहिती आहे सगळं माहिती आहे ना त्यांनीच केलेलं आहे कारण बरोबर ना हे सगळं त्यांना माहितीये ना मग हे काय नाही केंद्रात बोलत आता पण दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी त्यांची बैठक झाली बरोबर सांगताना बाहेर काय सांगायचं आरक्षणाबद्दल चर्चा झाली काय झाली काहीच नाही काहीच चर्चा नाही हे प्रश्न असा आहे ना या सगळ्या प्रश्न असा आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये हे सगळे तोंड तोंडाला पानं पुषणार आणि माझ्या बाहेर आणि तुमचा एक दुसरा मुद्दा असा होता की इथं कोणतरी राजकीय डोके भडकवते किंवा हे आरक्षणचा कुणाला तर राजकीय फायदा होईल आणि तो झाला पण लोकसभेला हे आमच्यात लक्षात आल्यानंतर जिरंगे पाटलांनी अठ्ठावीस ह्याला ऑगस्टला एकोणतीस ऑगस्टला आमची भूमिका स्पष्ट करायचं ठरलंय जर असा आमचा फायदा जर दुसऱ्याला होत असेल तर आपणच उमेदवारी देऊन आपणच का राजकारणात येऊ नये हे पण हा त्या सगळ्या लोकांना समजा नुसते मतदान होणार असेल ना हे बघा जे लोकसभेला झालं ना ते विधानसभेला होणार असं त्यांना वाटत वाटत त्याच्यासाठी हे सगळे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत ज्याच्यासाठी तुमची माती भडकवली जातील बघा ते भुजबळ बोलतात तुम्हाला शिव्या देतात बाकी ते ओबीसीला ना शिव्या देतात याच्यातनं फक्त माती भडकवली जातील हाताला काही लागणार नाहीये हाताला काय हा कायमध्ये मला त्याच्याशी शांतपणे बोलू देत कळलं का काय याच्यात मार्ग मार्गे तो काढू आपण आजपर्यंत काय झालं नसल साहेब आमचं एवढंच नाही मला जर समजा तुम्ही विचारल ना ते सार बाकीचे सगळे राजकारण करत आले मी तुम्हाला जे असेल ते तोंडावर सांगणार बरोबर शेवटवर की नाही मला सांगितलं तुमचा काही गैरफायदा नाही घ्यायचा आहे मी तुमच्यासाठी मतांसाठी राजकारण नाही करणार मला जातपात कळत नाही मला त्याच्याशी ध्यान घेणं नाही समजलंय माझ्यासाठी महाराष्ट्र महत्वाचा आहे मग तुम्हाला असं तुम वाटतंय का मराठा आरक्षणाचा लढा थांबवा महाराष्ट्र हा माझ्यासाठी महत्वाचा आहे मला या सगळ्या गोष्टींमध्ये फक्त एकदा त्यांच्याशी बोलू देत माझं बोलणं झाल्यानंतर मी तुमच्याशी बोलू शेवटचा शेवटचा एक प्रश्न आहे तुमची भूमिका स्पष्ट करा तुम्ही आपण मराठा समाजाबद्दल आरक्षण बद्दल जी आपली भूमिका आहे तुम्ही माझ्यावरती हा दबाव नका टाकू नाही नाही मला त्यांच्याशी बोलू देत बोलल्यानंतर बोलू देत ठीक आहे समजलं जसे